नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात लक्षवेध. मंडळी, मागच्या दोन तीन दिवसांमध्ये महत्वाच्या घटना घडलेल्या आहेत. या घटना भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्वाच्या अशा घटना आहेत आणि या घटनांमधून एक गोष्ट जी प्रकर्षाने पुढे आली ती म्हणजे भारतामध्ये अशांतता, असुरक्षितता निर्माण करण्यासाठी भारताचे शत्रू हे कार्यरत झालेले आहेत आणि त्यांच्याकडून अशा घटना घडतायत. अशा वेळेस जेव्हा लोकसभा निवडणुका काही महिन्यांवर आहे, अयोध्येमध्ये येत्या बावीस जानेवारी रोजी प्रभू श्री रामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, अशा वेळेस भारतामध्ये अराजकता निर्माण करण्यासाठी हे भारताचे शत्रू कार्यरत झाले आहेत का आणि त्यांना आपला आंतरराष्ट्रीय अजेंडा त्यातून राबवायचा आहे का, असे प्रश्न निर्माण झाले. त्यात पहिली घटना मित्रांनो, भारतातल्या भारताच्या दोन मालवाहू जहाजांवर झालेला ड्रोन हल्ला. हा ड्रोन हल्ला आतापर्यंत भारताच्या मालवाहू जहाजांवर झालेला नव्हता. पहिल्यांदाच ही घटना घडलेली आहे आणि एक नव्हे तर दोन जहाजांवर हा हल्ला हल्ला झालेला आहे. त्यापैकी पहिला हल्ला झाला तो म्हणजे एम व्ही केम प्लुटो या जहाजावर झालेला आहे, तर दुसरा हल्ला हा एम व्ही साईबाबा या मालवाहू जहाजांवर झालेला आहे. त्यापैकी प्लुटोवर जो हल्ला झाला तो गुजरात समुद्र किनारे किनाऱ्यापासून दोन हजार सतरा नॉटिक मैला मैल अंतरावर झाला आणि हा हल्ला प्रॉपरली ड्रोन हल्ला होता. तर दुसरा साईबाबा या जहाजावर जो हल्ला झाला तो तांबड्या समुद्रात झालेला. अशा प्रकारे हल्ला होणं ही पहिली घटना आहे आणि त्याची गंभीर दखल भारताने घेतलेली आहे. भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सांगितलं की अगदी समुद्राच्या तळाशी जरी हल्लेखोर असतील तरी आम्ही त्यांना शोधून काढू. विशेषतः या हल्ल्यानंतर अमेरिका सक्रिय झाली आणि तिच्या गुप्तचर संघटना सीआयए ने सांगितलं की हा हल्ला इराणने केलेला असू शकतो. अर्थात अमेरिका आणि इराण यांचे शत्रू संबंध काही लपून राहिलेले नाही आहेत आणि त्यामुळे अमेरिकेने सांगितलं असणार. तर दुसऱ्या बाजूला इराणने मात्र त्याचा इन्कार केलाय. त्यांनी सांगितलं की आम्ही हा हल्ला केलेला नाहीये.
आता ही जी जहाज होती त्याचा इस्रायलशी संबंध होता का, तर होता. आणि त्यामुळे अशी एक शंका आहे की इस्रायल आणि भारत यांचे जे शत्रू आहेत त्यांनी हा हल्ला केलेला असू शकतो. पण मित्रांनो, हा हल्ला अर्थातच आंतरराष्ट्रीय समुदायाचं लक्ष वेधून घेण्यासाठी झालेला होता. पण हा हल्ला तिथपुरता मर्यादित नव्हता मित्रांनो. हल्ल्यानंतर सगळ्या सुरक्षा यंत्रणा तिथे केंद्रित झाल्या आणि काल मित्रांनो एक मोठी बातमी मुंबईतून आली. अर्थात ती अफवा होती, पण तो क्लॅमोफेज होता. ती बातमी अशी होती की मुंबईत अकरा ठिकाणी बॉम्ब ठेवण्यात आलेले आहेत आणि त्यात प्रामुख्याने S B I, I C I C I bank, H D F C bank अशा बँकांचा समावेश होता. आणि सगळी सुरक्षा यंत्रणा म्हणजे मुंबईतली ही ते बॉम्ब शोधून काढण्यासाठी कार्यान्वित झाली. अनेक ठिकाणी शोध घेण्यात आला, पण बॉम्ब काही सापडले नाहीत. आता अशा प्रकारे सुरक्षा यंत्रणा दोन ठिकाणी बिझी झाल्या असताना, गुंतलेल्या असताना मूळ जो हेतू हल्लेखोरांचा होता तो त्यांनी साध्य केला. रात संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास दिल्ली येथे इस्रायल एम्बसीच्या बाहेर एक स्फोट झाला आणि तो स्फोट अर्थातच घडवून आणलेला होता. त्या स्फोटानंतर तिथे एक लेटर मिळालं. त्या लेटरमध्ये काय आहे याची कल्पना अजून नाही आहे, पोलिसांनी ते उघडकीस आणलेलं नाहीये. पण मित्रांनो, तो हल्ला म्हणजे तो स्फोट झाला, हल्ला नाही, कारण त्यात कोणीही जखमी झालं नाही किंवा मृत झालं नाही. मात्र तो मोटो होता का यांचा, आणि त्यासाठी सुरक्षा यंत्रणांना मुंबईत बॉम्ब ठेवले आहेत तिकडे बिझी करायचं आणि मुख्य हेतू साध्य करायचा, ते होतं का? नेमका तसाच उद्देश या सगळ्या याच्यामध्ये दिसतोय मित्रांनो. जहाजांवर ड्रोन हल्ला, तिथे सुरक्षा यंत्रणा बिझी झाल्या. त्यानंतर मुंबईत बॉम्ब ठेवले आहेत तिथे सुरक्षा यंत्रणा बिझी झाल्या. सगळ्या सुरक्षा यंत्रणांचं तिथे लक्ष वेधलं गेलं आणि थेट त्यानंतर मित्रांनो युएस सॉरी इस्रायल एम्बसीच्या बाहेर स्फोट करण्यात आला. आता यामागे नेमकं कोण आहे?
इसिसचे स्लीपर सेल आहेत की अजून कोणी आहे याचा शोध आता सुरक्षा यंत्रणा घेणार घेत आहेत आणि घेणार आहेत. मंडळी, पण याच्यात एक सूत्र निश्चित आहे. तुम्हाला आठवत असेल, मी काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ केला होता आणि तो व्हिडिओ होता पडघा बोरवली या गावाबद्दल. त्या गावामध्ये साकिब नाचन याला एन I ने जाऊन अटक केली होती आणि तो साकिब नाचन हा इसिसचं मॉड्यूल चालवायचा. इसिसचा तो आता तिकडचा प्रमुख होता. त्याने काही मुस्लिम तरुणांना त्या गावात आणून ठेवलं होतं आणि तिथे तो त्यांना प्रशिक्षण देत होता. एन I ला ती माहिती मिळाली आणि त्यांनी साकिब नाचनला अटक केलं. इतकंच नाही मित्रांनो, तर साकिब नाचन आणि त्याच्याबरोबर ज्यांना ज्यांना अटक केली त्यांच्या चौकशीतून आढळलं की यांचा उद्देश होता ड्रोन हल्ला करणं. किमान शंभर ड्रोन हल्ला करण्याची क्षमता ते आपल्यात निर्माण करत होते. त्याचं प्रशिक्षण सुरू होतं. तर त्याचा काही या सगळ्याशी संबंध आहे का? तर निश्चितच जर साकिब नाचन या इसिसच्या मॉड्यूलकडे किंवा इसिसच्या दहशतवाद्याकडे ड्रोन हल्ला किंवा ड्रोन हल्ल्याबाबत जी काही सामुग्री लागते ती सापडली असेल तर इसिस ने ड्रोन हल्ल्याचं प्रशिक्षण घेतलेलं असू शकतं आणि मग त्याचा वापर हा जहाजांवरील हल्ल्यात झाला का? आणि साकिब नाचन याच्यासारखंच इसिस मॉड्यूल ते या युएस इस्रायल एम्बॅसीच्या बाहेर, इस्रायल दूतावासाबाहेर झालेल्या बॉम्बस्फोटासाठी जबाबदार आहे का? अर्थात तो जो हल्ला केला तो पॅलेस्टाईनसाठी आम्ही केला वगैरे हे तर सांगितलं जाईल, पण त्याचा मुख्य उद्देश काय हेही बघणं आवश्यक. आणि अशा अशा ड्रोन सारखं तंत्रज्ञान जर दहशतवाद्यांकडे आलं असेल तर ते संपूर्ण जगासाठी धोकादायक आहे आणि ते या जहाजांवरील हल्ल्याने उजेडात आलेलं आहे. साकिब नाचनला अटक होणं ही साधी सोपी घटना नव्हती मित्रांनो. त्याच्यामधून अनेक क्लू हे तपास यंत्रणांना मिळणार आहेत, मिळाले आहेत आणि मग तपास यंत्रणा त्या दृष्टीने आता तपास करते आहे आणि ती संपूर्ण तपास यंत्रणा ही नक्कीच एका निष्कर्ष प्रत पोचेल आणि त्यानंतर भारतातलं, महाराष्ट्रातलं इसिसचं मॉड्यूल खऱ्या अर्थाने उद्ध्वस्त होईल. असो मंडळी, या सगळ्या हल्ल्यांमध्ये एक सूत्र आहे. जहाजांवर हल्ले करणं, तिथे तपास यंत्रणा गुंतवून टाकणं, त्यानंतर बॉम्बस्फोटाची अफवा पसरवणं, तिथेच तपास यंत्रणा गुंतवून टाकणं आणि मग इस्रायली दूतावासाबाहेर प्रत्यक्ष स्फोट घडून आणून आपलं लक्ष साध्य करणं, हे सगळं सूत्र त्यामध्ये होतं. आणि अशा या इसिसच्या मॉड्यूल्सना नेस्तनाबूत करणं हे फार गरजेचं आहे. विशेषतः आता लोकसभेच्या निवडणुका आहेत, राम मंदिराचं उद्घाटन आहे, अशा वेळेस देशात हल्ले होतील, दंगली उसळतील हे एका बाजूला राजकीय नेते सांगतायत, उबाठासारखे, प्रकाश आंबेडकरांसारखे, आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर या तीन महत्वाच्या घटना घडतात. मंडळी, सतर्क राहणं, प्रत्येकाने सतर्क राहणं गरजेचं आहे. असो, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.